आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि कधी कधी भिजवायचा भिजवायचाही आपल्या लक्षात राहत नाही अशा वेळी कच्च्या शाबुदाण्याची चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी आज आपण बघणार आहोत साहित्य कमी लागतं घरच्या साहित्यात होणारी ही रेसिपी आहे चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया व्हिडिओ आलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत त्याच्यानंतर हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करायचं आहे त्याच्यानंतर यामधल्या आपण ज्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला एका बाऊलमध्ये काढून घ्यायच्या आहेत इथे जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा जेणेकरून हे आवडीने खातील आणि त्यांना तिकटही लागणार नाही इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि जे आपण शेंगदाणे आणि शाबुदाना भाजून घेतला होता थंड करून घेतला त्याच्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे जर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर तुम्ही सगळं एकदम बारीक करू शकता आणि जर छोटं भांडं असेल तर तुम्हाला थोडं थोडं करून ते बारीक करावं लागेल अशा प्रकारे आता ही मी पावडर याची बनवून घेतलेली आहे जर तुम्ही थोडंसं जाडसर बनवलं तरीही चालेल काहीच प्रॉब्लेम नाही आहे आता ही जे पण पावडर तयार केलेली आहे ती एक आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायची आहे ही रेसिपी करायला सोपी आहे घरच्या साहित्यात होणारी आहे आणि नवरात्रीला उपवास असतात खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो तेव्हा ही रेसिपी आपण बनवू शकतो त्याच्यानंतर आपल्याला ते परत एकदम मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ते बटाटा घ्यायचा मगाशी ज्या आपण मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे तोडून घालायच्या आहेत त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे इथे तुम्हाला बटाट्याच्या आणि मिरचीचा चवीप्रमाणेच मीठ घालायचं आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत जर जिरे तुमच्याकडे उपवासायला चालत नसतील तर तुम्ही इथे स्कीप करू शकता नाही घातले तरीही चालेल यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे अर्धा कप तुम्ही पाणी घालू शकता आणि हे आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा छान असं एकदम जाडसर असं आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे तुम्ही एकदम बारीकसुद्धा करू शकता किंवा थोडंसं असं जाडसर ठेवलं तरीही चालेल आता जो आपण मग पीठ घेतलं होतं शाबुदाना आणि शेंगदाण्याचं त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर तुम्ही घालवू शकता नाहीतर नाही घातलं तरीही चालेल अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे त्याच्यानंतर अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत इथे आपण जे लाल तिखट वापरत आहो यामध्ये गरम मसाला नाही आहे फक्त रेड चिली पावडर आहे चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे जेणेकरून शाबुदाना आणि जी आपण शेंगदाण्याची पावडर केलेली आहे त्याची छान अशी आपल्याला टेस्ट लागेल आता हे सगळे मसाले आपले घालून झालेले आहेत याच्यानंतर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव करायचा आहे आता यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आहे जास्त काही अवघड रेसिपी नाही ही पाणी तुम्ही मोजून नाही घातलं तरीही चालेल फक्त हे पीठ आपल्याला असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे एक बॅटर प्रमाणे तयार करायचं आहे सो त्याच्यासाठी लागेल तेवढं तुम्हाला पाणी यामध्ये तुम्ही घालवू शकता आणि पाण्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते तुमच्या शाबुदाण्यावरती डिपेंड आहे जर तुम्ही बारीक घेतला असेल तर पाणी कमी लागेल जर तुम्ही जाडसर साबुदाणा घेतला असेल तर पाणी तुम्हाला जास्त लागेल सो इथे पाण्याची क्वांटिटी लक्षात ठेवण्याची गरज नाही फक्त अशा प्रकारे बॅटर तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे मी थोडंसं घट्टसर असं हे तयार करून घेतलेलं आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली जर तुम्ही उपवासाला बनवत असाल आणि कोथिंबीर नसेल चालत तर तुम्ही हीसुद्धा स्किप करू शकता आणि जर तुम्ही ही रेसिपी उपवासाला नसेल बनवत असाच नाश्ता करण्यासाठी बनवत असाल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालवू शकता कारण कोथिंबीरची चव खूप छान लागते आता ही कोथिंबीर घालून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे पाच ते दहा मिनिटासाठी तुम्ही ठेवू शकता आणि जर तुम्ही खूप घाईत असाल तर पाच मिनिटे ठेवलं तरीही चालेल अशा प्रकारे आता जे आपण पाणी घातलेलं होतं हे या सगळ्या शाबुदाण्याने शोषून घेतलेलं आहे सो बॅटर हे एकदम कोरड असं तयार झालेलं आहे त्याच्यानंतर आपण जी मगाशी पेस्ट तयार करून घेतली होती बटाटा आणि मिरची ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे यामध्ये कधी कधी तुमचा बटाटा जाडसर एकदम राहू शकतो किंवा बारीकसुद्धा होऊ शकतो ते तुम्ही तुमच्या मिक्सरवरती डिपेंड आहे सो तुम्ही जाडसरसुद्धा घेऊ शकता आणि एकदम बारीक अशी पेस्ट केली त्याची तरीही चालेल सो अशा प्रकारे आता हे मिक्स करून झालेलं आहे याच्यानंतर आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे तुमच्या घरात जे अवेलेबल आहे दही ते मी ते घेऊ शकता किंवा बाजारातून विकत आणलं तरीही चालेल त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे दही थोडंसं आपल्याला फोडून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत अशा प्रकारे आपल्याला हे दही करून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे बीटर असेल तुम्ही त्या बीटरने सुद्धा हे बीट केलं फेटलं थोडंसं तरीही चालेल किंवा असं चमच्याच्यामध्ये नाही फेटलं तरीही चालेल त्याच्यानंतर आता इथे आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे अर्ध चमचे जिरे घालायचे आहेत फोडणीसाठी आपल्याला आता हे आपले जिरे घालून झालेले आहेत थोडेसे तडतडून द्यायचे त्याच्यानंतर कडीपत्ता घालायचा आहे इथे तुम्ही वाळका कडीपत्तासुद्धा वापरू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल ताजा कढीपत्ता तर तुम्ही, तुम्ही वाळका कढीपत्तासुद्धा घेऊ शकता अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि आता हे थोडंसं तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचं आहे जेणेकरून ते आपण जे मसाले घातलेले आहेत ते छान असे तेलामध्ये फ्राय होतील जे आपण मग दही फेटून ठेवलं होतं त्या दह्यामध्येच आपल्याला ही फोडणी घालायची आहे आणि छान अशी थोडीशी तडतडून द्यायची जेणेकरून दह्यालाही याची खूप छान अशी टेस्ट येते जरी ते, ते, तुम्हाला, वा वा ते तुम्हाला, तुम्हाला तेल आवडत नसेल तुम्ही तूप किंवा बटर वापरलं तरीही चालेल ते तुमच्या आवडीवरती डिपेंड आहे तुम्हाला तेल वापरायचं आहे की बटर आता ही जी आपली फोडणी घालून झालेली आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची जेणेकरून याची छान अशी टेस्ट लागते आता हे आपण साईडला ठेवून घेणार आहोत इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे यामध्ये एक चमचा तेल घालू शकता किंवा तुम्हाला तूप किंवा बटर आवडत असेल तुम्ही ते वापरलं तरीही चालेल अशा प्रकारे ते स्प्रेड करून घ्यायचं त्याच्यानंतर आपण जे मगाशी शाबुदाना शेंगदाणा आणि बटाट्याचं जे बॅटर बनवलेलं होतं ते अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आवडीनुसार पसरवू शकता जर तुम्हाला जाडसर आवडत असेल तर तुम्ही असं जाडसर पसरू शकता किंवा जर तुम्हाला एकदम पातळ असं हवं असेल तर तुम्ही ते चमच्याच्या मदतीने दाबून असं स्प्रेड करू शकता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत थोडेसे गार्निशिंगसाठी त्याच्यानंतर अर्धा चमचा तेल घालायचं हे तुम्ही झाकून ठेवूनसुद्धा शिजवू शकता जर तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल तर तुम्ही हे झाकण याच्यावरती ठेवून ते शिजवू शकता आता हे एका बाजूने क्रिस्पी असं फ्राय झालेलं आहे सो अशा प्रकारे तुम्ही उलाटण्याच्या मदतीने ते दाबून दाबूनसुद्धा भाजू शकता जेणेकरून खालची जी त्याची बाजू आहे ती छान अशी क्रिस्पी होईल अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे आता आपण हे पलटी केलेलं आहे आणि हे दुसऱ्या बाजूनेही आपल्याला थोडंसं तेल घालून क्रिस्पी असं फ्राय करून घ्यायचं आहे जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर तुम्ही लेस ऑइलसुद्धा बनवू शकता नॉनस्टिकच्या पॅनवरती तुम्ही थोडंसं तेल टाकून ते बनवू शकता फक्त थोडंसं मीडियम आचेवरती ते भाजं जेणेकरून क्रिस्पी होईल एकदम हाय फ्लेमवरती भाजू नका नाही तर ते भाजलं जाणार नाही आणि क्रिस्पीसुद्धा होणार नाही करपलं जाईल ते लगेच सो अशा प्रकारे हे आपलं तुम्हाला दिसत असेल बघा दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी झालेलं आहे अशाच प्रकारे ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती आता जे आपण मग अशी फोडणीचं दही तयार केलं होतं या दह्याबरोबर आज आपण हे शाबुदाण्याचा पराठा खाणार आहोत जर तुम्हाला दुसरा कोणता सॉस किंवा टोमॅटो सॉस चटणीबरोबर खायचा असेल तुम्ही त्याच्याबरोबरसुद्धा खाऊ शकता फक्त हे दही एकदा नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ही तुम्ही रेसिपी उपवासाला बनवू शकता किंवा अशीच नाश्त्यासाठी बनवली तरीही चालेल आता ही चाले। आज आपण दह्यात बुडवून खाणार आहोत चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय टाटा